भाजी झाले बर का.
हो का?
हो.
थांब, मग मी आता ना चपात्या करून घेते. तू ठेवून दे, मग मी आता चपाती करून घेते.
हां हां. चालेल चालेल.
करते. तुझा कपडे बिपडे वाळत घालायचे असतील तर ते घालून घे.
हां.
बरं का?
हो.
मग मी तोपर्यंत चपाती करून घेते. ए आज, अरे आज दुर्वा घरीच आहे नाही का?
हो ना, आज तिला सुट्टी आहे ना.
हो.
हा, आज तिला सुट्टी आहे.
अगं मग बोलवूया का आपण तिला?
हो हो, बोलूया.
तिला हां, बोलव बरं.
दुर्वा,
दुर्वा.
ये ग.
काय?
तुला आई बोलवते.
अगं आज सुट्टी आहे ना तुला, मग चिऊताईची चपाती बनवणार आहेस का? बनवतेस? ओके, थांब, मी माझी चपाती नंतर बनवते, तुझी चपाती तू आधी बनवून घे. धर, मग चिऊताईला दे बरं का. धर, बनवते, बनव. गॅस बारीक करते. हा मोनिका, तू तुझे कपडे वगैरे वाळत घालून घे.
हां हां. जाऊ.
घे. तू चपाती बनवून घे, मग मी नंतर माझी चपाती बनवते ना, आपली चपाती बनवते. अगं सायली, तू मध्ये मध्ये येऊ नकोस, तुला देणारच आहे, बनव तू, मग चिऊताईला दे, है ना? मग कशी गोल गोल चपाती आली पाहिजे का? अच्छा, हां, छान छान ग बनवते तू. तुला आवडते का? हां, मग आता चिऊताईला देऊन येशील चपाती? बरं, तुला पीठ देऊ का थोडंसं? हे घे, पीठ घे. हां हां, लाटा. छान ग. संसार संसार म्हटला की दुःख सुख हे आलेच. दुःखाबरोबर सुख पण आलं आणि सुखाबरोबर दुःख पण आलं. आणि आता आपल्या मुलांना असं शिकवलं पण पाहिजे ना. आपल्यासाठी तर आपण सगळेच बनवतो, आपल्या परिवारासाठी. पण मी शिकवलं ह्यांना की म्हणजे आपल्या प्राणीमात्रांवर पण प्रेम करा, चिवताईला पण चपाती पाणी भरून ठेवा. आमचे हे आहेत ना, ते पाणी भरून ठेवतात वाटीमध्ये की प्राणी कोणी चिवताई येईल, कावळेदादा येईल, कबूतर येतील, ते पाणी पितील. आणि दुर्वा घरी असली की दुर्वा छोटीशी चपाती बनवते आणि चिवताईला देऊन येते.
मग त्यातून आपण मुलांना काहीतरी संदेशच देत असतो. हे तर आपलं कर्तव्यच आहे. झाली का? बर, घेऊ का मी? ही आतू बघ कशी करते. ही बघा चपाती दुर्वा, ही माझ्या दुर्वाची. आता ही आपण चिऊताईला द्यायची आहे की नाही? थांबा. असे आता हे फक्त हे आहे ना, आगीचं काम आहे, म्हणून मग तू आत्ता नाही करायचं. मग तू चपातीच फक्त बनवायची. थोडीशी मोठी झाली की मग शिकवायची, है ना?
हात भाजतो त्याच्याने.
हां, आणि तुला आवडतं ना, मग हात भाजेल की नाही? तू छोटी आहे ना, मग हात भाजेल. ही आतू बघ कशी करते. आतू अशी मध्ये मध्ये येते आणि हे करते. ए मोनिका, इकडे ये ना. बघ आता तू भाजी कुठली केलीस?
मी बटाट्याची.
ओ, दुर्वाला आवडते म्हणून.
हो.
अरे बापरे, दुर्वाला आलूचा पराठा पण आवडतो का?
हो, आवडतो पराठा.
बटाट्याचा पराठा. आणि आतूला तर सगळंच आवडतं, हो ना? मग आवडली का तुम्हाला आमच्या घरपरिवाराची ट्रिप? पिकनिकच समजा, रोजच पिकनिक असते सुखादुखाची.
व्हिडिओ आवडल्यास
आता ही आम्ही चपाती चिऊताईला देणार आहे दुर्वा आमची. हां, आवडला असल्यास लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.
Thank you.